बघा हे कसे झोपलेत, एक इकडं एक दोन इकडं येत आहे, याचं मुंडकं वर याचं खाली. यांची मम्मी कुठे गेली मग? लगा ये देखो, अरे अय हे बघा कम झोपली. हा अय काय हा हे बघा कसे झोपले बघा. काय काय राडा, काय आतरून, काय झोपले, मस्त मजा आहे इकडं. मस्त स्वयंपाक करून काय चाललंय. ए उठ ना. हा हॅलो, तुला म्हणतोय तुला. हा चल कोलगेट दी परत दी. चला का?